वैजापूर शिवराई येथे संकरित गावरान टोमॅटो चार्मिंग रेड पीक पाहणी व चर्चासत्र कार्यक्रम संपन्न. वैजापूर तालुक्यातील शिवराई येथील चार दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस या दिवशी शिवराई येथील प्रगतशील शेतकरी गंगाधर अण्णा पाटील शिंदे यांनी non you seed private limited company संकरित गावरान टोमॅटो चार्मिंग रेड या मा व्हरायटीची लागवड केली आहे. या चर्चासत्रामध्ये कार्यक्रमाच्या दरम्यान प्रमुख मार्गदर्शक श्री तानाजी नाईक नवरे, कंपनीचे मॅनेजर नॅनो सीडचे यांनी शेतकऱ्यांना माहिती दिली. यावेळी कंपनी कर्मचारी रामेश्वर माने सर, सचिन मिरटकर सर, सौरभ जावरे व शिवराई येथील प्रगतशील शेतकरी गंगाधर अण्णा पाटील शिंदे, बाबासाहेब अण्णा पाटील शिंदे, पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ank news marathi प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती Sambhajinagar.
अ, तर no new seed no new seed जी एक कंपनी आहे, तर नो न्यू हा अ, तसा फार्मर्स फ्रेंड, शेतकऱ्याचा मित्र असा त्याचा अर्थ होतो. आपला जो लोगो आहे तो मादी फुलाचा लोगो आहे, त्याच्यामुळे आपल्या प्रत्येक व्हरायटीमध्ये उत्पादन द्यायची क्षमता जास्त आहे. तर नो न्यू सीड ही तशी अ, तैवानची कंपनी आहे आणि नो न्यूजला मार्केटमध्ये तैवान या नावाने ओळखलं जातं. तैवान सातशे शहाऐंशी तुम्ही सर्व शेतकरी लोकांनीच आम्हाला ओळख दिलेली आहे. तर नो न्यू सीड जे आहे, तर नो न्यू सीडचं जे विषय आहे, भारतीय शेतकरी बंधूंना एफ वन हायब्रिड बियाणाचा सप्लाय करणं आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त.
वैजापूर तालुक्यातील शिवराई शिवराई नजीक असलेले शेतकरी प्रगतशील शेत गंगाधर अण्णा पाटील शिंदे यांच्या शेतामध्ये non you seed private limited कंपनीचे जे व्हरायटी लावलेली टॅमॅटो, त्या चार्मिंग रेड याबद्दल आपण त्यांचे कंपनीचे मॅनेजर यांच्याकडून जाणून घेऊ त्या व्हरायटीबद्दल थोडक्यात माहिती.
तर महाराष्ट्रातील सर्व टमाटो उत्पादक शेतकरी शेतकरी बंधूंना नमस्कार. तर आज आपण वैजापूर तालुक्यातील शिवराई या गावामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी नो न्यू सीड कंपनीचे पावसाळी वाण टमाटोमध्ये चार्मिंग रेड या वाणाची लागवड या ठिकाणी आज अ, लागवड झालेली आहे आणि या प्लॉटची पीक पाहणीसाठी आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. तर या भागामध्ये अ, जो टमाटो लागतो, गावरान टाईपचा टमाटो लागतो, तर या भागामध्ये यावर्षी जर बघितलं तर टमाटोची लागवड गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये कमी झाली आहे, पण जी लागवड झालेली आहे तर यावर्षी पावसाळी सीझनमध्ये पावसाच्या प्रमाणामुळं थोडं जास्त प्रमाणामुळं करपाचं प्रमाण वाढलेलं आहे. पण या ठिकाणी जी चार्मिंग रेड नो न्यू seed कंपनीचं पावसाळी वाण लावलेलं आहे, त्या ह्याच्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी अ, करपेचं प्रमाण कमी आहे, फळधारणा अतिशय उत्तम आहे. आणि या व्हरायटीचं वैशिष्ट्य जर बघितलं तर सुरुवातीच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्व फळं एकसारख्या आकाराची, एकसारख्या वजनाची आहेत. दुसरी गोष्ट, प फळं आट आकर्षक आकर्षक आहेत आणि मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर अगोदर विकली जातात आणि बाकी व्हरायटीच्या तुलनेमध्ये हिला बाजारभाव चांगला मिळतो आहे. तर त्याचबरोबर सर्व शेतकरी बंधूंनी आता हे सर्व प्लॉट पाहून अतिशय समाधान व्यक्त केलं आहे. त्याचबरोबर जे शेतकरी त्यांनी लागवड केलेली आहेत ते ते पण थोडंसं.
या बेडपासनं ह्या साईडला ही ऑदर कंपनीची लिडिंग व्हरायटी आहे सध्या, की गावरानमध्ये जे व्यापारी तुम्हाला खूप डिमांड करतात, हा त्या व्हरायटीचा पा प्लॉट आहे हा. हे बघू शकतो आपण की या व्हरायटीवरती करप्याचा अटॅक किती आहे, तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि याच बाजूला जर पाहायला गेलं, ह्या बेडपासनं या साईडला ही नोनी सीड्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची चार्मिंग रेड ही व्हरायटी आहे ही.
केलं का? आपले प्रगतशील शेतकरी गंगाधर अण्णा पाटील शिंदे यांच्याकडून आपण या व्हरायटीबद्दल थोडक्यात काय अनुभव आला त्यांना जाणून घेऊ त्यांच्याकडून.
राम राम शेतकरी बंधू, माझे नाव गंगाधर अण्णा पाटील शिंदे. पंधरा जून सहा चोवीसला ही लागण झाले. नॉन इओ सीड चार्मिंग रेड हे जवळ दोन हजार रुपये लावलेले आहे.